हम्म. सगळे जेवायला बसलेत, जेवता येतं तोंड गोड करू आपण. तिळगुळ घ्या.
आणि नेहमी गोड बोला.
तुम्ही गोडच बोलता, त्यांचा आशीर्वाद घ्यायला हवा. फक्त आम्ही यांना सरच मानत नाही. माझं मोठा भाऊ ए,
तिळगुळ घ्या गोड गोड बोल. चैतन्य.
माझे मित्र, माझा मित्र, माझा बंधू चैतन्य, ते बघतच असतात. आम्ही नेहमी असं मस्ती करत असतो.
मला मला
आणि शो मध्ये तर आहेत, आज सुद्धा नेहमी माझी मला जेव्हा हेल्प हवी असते ना, मी विचारतो, अरे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. दिशा, हिचं खरं नाव कुसुम, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Thank you, thank you Arjun.
Fantastic, thank you, thank you, thank you so much. पण येऊ, जी खरंच खूप गोड आहे सायली. सगळ्यांना असं वाटतं की आमच्या घरात सून असावी तर सायली सारखी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि यावर्षी आपण ठरवलंय, यावर्षी ठरलं तर मग आपलं ठरलंय, यावर्षी तर बाबा आम्ही जाणार आहोत, अक्षता टाकणार आहोत, हे आमचं ठरलंय. नाही नाही, ज्यांची लग्न झाली नाही त्या सगळ्यांच्या डोक्यावरती अक्षता पडू दे. हो ना, गरज आहे, गरज आहे यांना, खरंच खूप जास्त गरज आहे ना काढू देण्याची. खूप कडू वागतात.
गोड बोला असं म्हणायचे.
हो, थोडं तरी गोड बोला. I mean गोड गोड बोला थोडस तरी. हं? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नक्की प्रयत्न करीन मी.
प्रय- प्रयत्न.